नमस्कार मित्रांनो, मी आपला संगम सोनटक्के. आजचा Day 2, जराही टाईम न वेस्ट करता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. त्या अगोदर मी काही सांगतो, जे मित्र आपल्या या व्हिडिओवरती डायरेक्ट आले असतील त्यांनी व्हिडिओ Day 1चा पाहून घ्या, कारण की त्याच्यामध्ये असे काही बेसिक टूल सांगितलेत त्याचा आज आपण यूज करणार, ते तुम्हाला समजणार नाही मी जेव्हा डायरेक्ट टूल यूज करेल. आजचा आपण म्हणजे 3 दिवस आपण याच्यामध्ये बेसिक ॲप्लिकेशनचे टूल शिकून घेणार आहोत. तर आपला Day 2 आहे. तर आज आपण काही गोष्टी पाहणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला एक टास्क देतो. तर टास्क म्हणजे असा आहे, या व्हिडिओला जर 200 लाईक आले तरच आपण समोरचा व्हिडिओ आणू आणि ते टास्क तुम्ही पूर्ण करशाल ही मला अपेक्षा आहेच, तुम्ही तसं प्रेम दाखवताच. तर चला आपण काय करूया आजच्या म्हणजे त्या अगोदर आपण टॉपिक चालू करण्याच्या अगोदर कालचं आपण रिव्हिजन घेऊया थोडंसं. आपण काल पाहिलं होते प्लस आयकनमधले सारे टूल बघून घेतले होते सर्व. त्याच्यामध्ये प्लसमधले बघून घेतल्यानंतर आपण हे लेअर ऑप्शन एक पाहिलं होतं. आपण जे आपण सर्व काम जे बॅनरचं करतो ते लेअरवरती काम करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण काल 3 डॉटमधून आपली फाईल वगैरे कुठे सेव्ह होते वगैरे सगळं हे सांगितलं होतं तुम्हाला. ओके, तर आज आपण काय पाहणार आहोत, आज सर्वात म्हणजे फाईलमधचं साईज कशी घ्यायची, कस्टमर साईज सांगितल्यावर आपल्याला साईज कशी घ्यायची ते सर्व गोष्टी सांगणार आहे. आणि मी आज त्याचे काही कॅरेक्टर्स तेही सांगणार आहे, त्याचे काही गुणधर्म तेही सांगणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काल आपण जे 1-2 ऑप्शन राहिले होते ते टूलमध्ये सांगून टाकतो. 3 डॉटमध्ये आल्यानंतर काल आपण ते ओपन PLP file तर पाहिलंच होतं, आणि हे जे तुम्हाला वरती दिसत असतील वेगवेगळे ते आणि काल आपण जे पाहिले ते प्लस आयकनमधले त्याच्यातले सिमिलरच आहेत. तर त्याच्यात तुम्ही पाहू शकता काय यूज इमेज फ्रॉम गॅलरी, म्हणजे इथल्यासारखंच आपण गॅलरीमधून फोटो घ्यायची पाहू शकता. असं गॅलरीमधून एखादी आपण फोटो घेतलेली. ओके, त्यानंतर फुल स्क्रीन म्हणजे आपण स्क्रीन पूर्ण होते फुल होते. तसंच यूज इमेज फ्रॉम कॅमेरा म्हणजे कॅमेरामधून फोटो काढून येणार, ते काही आपल्या काम पडत नाही. तर एक्सपोर्ट इमेज म्हणजे डाउनलोड करायचं, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण डाउनलोड वगैरे ते समोरचा भाग झाला, त्याला थोडं साईडला ठेवा. इमेज साईजवर आपण आज बोलणार आहोत, ते तुम्हाला सांगतो कसं घ्यायचं काय नाही. आणि ते साईज मी सर्व तुम्हाला जे रेग्युलर लागतात ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर एका PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन भेटेल, ज्यांनी कोणी जॉईन केलं नसेल त्यांनी जॉईन करून घ्या. त्यानंतर ह्याच्यामधलं ट्युटोरियल वगैरे ते काही नाही. रिमूव्ह ॲड म्हणजे ते याच्यातल्या कोणत्याही गोष्टी लागत नाही आपल्याला. हे म्हणजे याच्यातलं सगळ्या गोष्टी आपण काल बघितलेल्या आहेत प्लस आयकनमध्ये, तेच रिपीट रिपीट आहेत. त्याच्यातला याच्यामधलं फक्त आपल्याला ओपन PLP file हेच मेन आहे. ओके, हेच लक्षात ठेवा. आणि एक साईज, इमेज साईज, ओके, तिथूनही घेऊ शकता आपण, दुसरीकडून घेऊ शकता, मी तुम्हाला तेही सांगतो. तर आपण आज सर्वात अगोदर साईजचं बघून घेऊया. इमेज साईजवरती आल्यानंतर तुम्हाला काहीतरी असा इंटरफेस दिसेल. ओके, असं दिसल्यास तुम्हाला कस्टमर इथं तुम्हाला कस्टमाइज एक ऑप्शन दिसत असेल, त्याच्या खाली स्क्वेअर, प्रोफाईल पिक्चर, यूट्यूब, म्हणजे हे तुम्हाला काही ॲप्लिकेशनमध्ये अगोदर दिलेले असतात थंबनेल वगैरे पाहू शकता वगैरे टाकले, ही थंबनेलची साईज आहे वगैरे. हे इथून <clears throat> साईजमध्ये यायचं, इथून बघून हे काही दिलेले आहेत फेसबुकच्या वगैरे ट्युटोरियल वगैरे सगळे दिलेले. स्क्वेअर आपल्याला कस्टमर साईज देतो, उदाहरणार्थ 4x5 ही इंस्टाग्रामची झाली, 10x12 हे आपण कस्टममध्ये येऊन इथं आपल्याला टाकायचं असते. इथं आपल्याला साईज सगळे इंचेसमध्ये म्हणजे 10x12 अशी टाकता येत नाही, त्याला आपल्याला काय करावं लागते, इथं पिक्सलमध्येच साईज टाकावं लागते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते मी सगळी साईज तर देणारच आहे तुम्हाला, पण त्या असं समजत नसेल तर एक तुम्हाला सांगतो स्वतः, म्हणजे कस्टमरकडून आल्यावर आपल्याला इथं क्रोममध्ये यायचं आहे. क्रोममध्ये आल्यानंतर एक ही वेबसाईट आहे, तुम्हाला दिसत असेल, इंचेस टू पिक्सल कन्वर्ट म्हणून टाकायची, ही तुम्हाला एक वेबसाईट भेटून जाईल. आणि इथं PPI म्हणून एक ऑप्शन दिसत असेल, कधीही तिथं 200 ठेवायचं, 200 आणि साईज मोठी असेल तर 200 ठेवायचं, आणि लहान असेल 4x5 वगैरे असेल तर 300 400 असं काहीतरी ठेवायचं. ओके, तर आपण इथं पाहू शकता. आता आपण एक साईज घेऊन जाऊया 10, तर 10 बाय 12 घ्यायचे आपल्याला. तर आपण 10 बघतोय, 10 टाकली, इथं कन्वर्ट करायचं, हे दोन हे खालचं कॉपी करून घ्यायचं. ओके, कॉपी केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये आपल्या कस्टमरला अगोदर विचारून घ्यायचं हाईटला किती आणि विड्थला किती. तर कस्टमर बोलला विड्थमध्ये 10 आहे आणि हाईटमध्ये 12 आहे, तसं टाकून घ्यायचं. विड्थमध्ये आपण टाकून घेऊया 20 म्हणजे आपले 10, आणि ते लगेच आपण 12 करून घ्यायचे आणि कन्वर्ट करायचं आणि कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर तसंच आपण इथे येऊन एक मिनिट इथनं येऊन आपल्या इथं हाईटमध्ये हे टाकून द्यायचं. ओके, गेले ते आपण डबल घेऊया 10 10 2000 झाली. इथं हे पिक्सलमध्ये असतं, इंचेस तर पिक्सलमध्ये करतोय आपण. ओके, आणि तो ओके करून टाकायचं. ओके, तर पाहू शकता तुम्ही इमेजमध्ये आल्यानंतर आपली साईज झालेली आहे, अशी हाईटला झालेली आहे 12 आणि अशी आहे ते 10 आहे, तर ही 10 बाय 12 आहे. ओके, साईज म्हणजे आपल्या कस्टमरनुसार हाईटला आपण किती घेतली होती म्हणजे 12 घेतली आणि अशी रुंदीला आपण कस्टमरच्या याच्यानुसार 10 घेतली. ओके, हे साईजचं झालं. आणि दुसरी गोष्ट, आपण साईज इथून येऊन आपण रिसाईज करू शकतो. म्हणजे आता उदाहरणार्थ आता म्हणजे तुम्हाला साईज बदलायची असेल तर इथूनही बदलू शकता तुम्ही, खाली ऑप्शन दिसत असेल हे, इथून तुम्ही याच्यावर क्लिक करून इथून रिसाईजही करू शकता. आणि आपण जे घेतलं आहे त्याला पॅनल म्हणतो, ते साईज म्हणजे बॅकग्राऊंड असतं त्याला, त्याचा आपण कलरही चेंज करू शकतो. पाहू शकता इथून हे पूर्ण तुम्ही त्याचा कलरही चेंज करू शकता बॅकग्राऊंडचा.
याचा इथून कलरचं ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, असं कलर प्लस आयकॉनवर क्लिक केलं की तुम्हाला इथं कलर असं पूर्ण हे दिसेल. तुम्हाला जो कलर लागतो ते डार्क वगैरे असं इथून ॲडजस्ट करून घेऊ शकता आणि ग्रेडियंटही घेऊ शकता. तसंच सेमरित्या काही आपल्याला पिक्सार्ट करून दिलेले असतात <clears throat> ती आपण यूज म्हणजे ग्रेडियंट तुम्हाला आता मी जेव्हा आपण banner वगैरे शिकवतो तेव्हा सांगणारच आहे. आता आपण फक्त टूल बघतोय, म्हणजे बेसिक ॲप्लिकेशन शिकतोय. ओके, तुम्ही कलर पाहू शकता, आपण हा रेड घेतलेला आहे आणि त्याच्यात ओके कलर झाल्यानंतर ट्रान्सपरंट म्हणजे <coughs> कसं असतं PNG सारखं, याच्यावर तुम्ही तसंही काम करू शकता. इमेज साईज म्हणजे तुम्ही आता सांगितलेले तुम्हाला, म्हणजे परत साईज बदलायची असेल तर वगैरे. आणि इमेज म्हणजे बाय डिफॉल्ट आपल्याला याच्याकडून काही असे टेम्पलेट दिलेले असतात पिक्स लॅबकडून, ते तुम्ही इथून यूज करू शकता, असे पाहू शकता, इथे चांगले आहे. ओके, तो <coughs> इथं फ्रॉम गॅलरी म्हणजे ते आपण ऑप्शन बघितले. फ्रॉम गॅलरी म्हणजे आपण तर मी जॉब फ्रॉम गॅलरी, आता इथे तुम्हाला जे आता मी तुम्हाला टेलिग्रामहून काही मी रेग्युलर साईज देणार आहे, तुम्हाला जसे वेबसाईटवरून घेतले येत नसतील ते जे आपण मार्केटमध्ये चालतात रेग्युलर साईज ती देणार आहे. तर उदाहरण तुम्हाला इंस्टाग्रामसाठी banner बनवायचं, इंस्टाग्रामची साईज आहे, तर तुम्हाला साईज घेता येत नसेल तर मी जे देणार आहे ते काय करायचं, फ्रॉम गॅलरीमध्ये यायचं, 4x5 इंस्टाग्रामचे असते, याला क्लिक केलं, डन केलं, तर पाहू शकता तुम्ही ही 4x5 इंस्टाग्रामची साईज झाली. ओके, फ्रॉम गॅलरीमधून तुम्हाला ही अशी साईज घेता येते. ओके, त्यानंतर एक फ्रॉम कॅमेरा, ते आपल्या कामी पडत नाही. तर हे आपण साईजचं बघितलेलं आहे. साईजचं समजलं असेल तर कमेंटमध्ये काय अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा साईज वगैरे. आणि आता आपण काय करूया, तर पुढचा टॉपिक म्हणजे आपला इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल ए नावाचं, म्हणजे त्याला कॅरेक्टर्स म्हणतात. त्याला आपण काय करायचं, आता आपण एक तुम्हाला उदाहरणामध्ये सांगतो. आपण कलर बदलून घेऊया याचा, इथं व्हाईट घेऊया. व्हाईट घेतल्यानंतर बॅकग्राऊंडचा घेऊन तुम्हाला एवरती दाबल्यावर असं काहीतरी दिसत असेल. पहिलं ऑप्शन आहे टेक्स्ट, म्हणजे उदाहरण इथूनही घेऊ शकता तुम्ही टेक्स्ट, आणि वरती आपण काल शिकलो तिथूनही घेऊ शकता प्लस आयकॉनमधून क्लिक करून. आता आपण इथून प्लग केल्यानंतर केल्या केल्या तुम्हाला खालचे हे ऑप्शन दिसत असतील, एवढे ऑप्शन आलेले आहेत आपल्याला. हे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व ऑप्शन मी सांगणार आहे. तर स्टाईलला थोडंसं बाजूला ठेवा, कारण की जेव्हा आपण banner बनवतो तेव्हा मी ते स्टाईलमधलं सर्व सांगतो तुम्हाला, ते थोडा ॲडव्हान्समधला भाग आहे, त्याला थोडंसं साईडला ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला एडिट एक ऑप्शन दिसेल, म्हणजे आपण इथे येऊन त्याच्यामध्ये नाव टाकू शकतो. तर चला आपण आपलं नाव टाकून घेऊया, समजा Samrajya Graphics. Okay, okay करायचं, हे काल मी सांगितलेलं आहे तुम्हाला. ओके केल्यानंतर आपल्या बोटाने याला आपण मूव्ह करू शकतो, म्हणजे कुठेही ठेवू शकतो. ओके, आणि इथं आयकन दिसेल त्यांना मोठं करू शकतो. ओके ओके, तो तुम्हाला असं दिसत असेल डिलीट, त्याच्या एडिटच्या नंतर आपण डिलीट पाहू शकता. डिलीट म्हणजे डिलीट होऊन जातं आपलं टेक्स्ट. ओके, आणि तो तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल बॅक, बॅक यायचं म्हणजे आपण जे काम केले तेव्हा बॅक येतो. ओके, त्यानंतर कॉपी, कॉपी म्हणजे आपण जे टेक्स्ट एका टेक्स्टला जर असं काही केलं म्हणजे त्याचं कॉपी घ्यायची. ओके, पाहू शकता कॉपी आली, तुम्हाला किती कॉपी घेता येतात त्याची असे पाहू शकता आपण 4 त्याच्या कॉपीचे जेवढ्या कॉपी घेतल्या त्या त्याचे 4 लेअर झाल्या. तर आणि कॉपी घेतली हो का, पाहू शकता लेअर 5 लेअर. आपण इथूनही डिलीट करू शकतो आणि बंद करू शकतो. त्या कालच्या व्हिडिओमध्ये मी लेअरमधलं बोललेलं आहे. ओके, तर हे विषय झाला आपल्या कॉपीचा. कॉपी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हां टू फ्रॉम म्हणजे फ्रंट टू फ्रंट म्हणजे कसं असतं तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो. याचा आपण अगोदर कॉपी घेऊ एक आणि एक कॉपी घेतली, हां तर टू फ्रंट. ओके, तर आपण याला फ्रंट केलं म्हणजे हे याच्या वरती आहे, याचा कलर चेंज करून घेऊ तुम्हाला समजेल कलर. ओके, ह्याच्या वरती आहे. ओके, आणि याला जर टू बॅक केलं तर त्याच्या खाली जाणार. ओके, टू फ्रंट म्हणजे त्याच्या वर आलं त्या टेक्स्टच्या, टू बॅक म्हणजे त्याच्या खाली गेलं. इथूनही करू शकतो आणि तुम्हाला मी काल सांगलं तसं आपण इथून लेअर खालीवरही करू शकतो. ओके, त्याच्या वर गेलं पहा. ओके, हे झालं टू फ्रंट आणि बॅक. पोझिशन, आता आपण हे डिलीट करून घेऊया, बाकीचे टेक्स्ट एकच ठेवू. पोझिशन, आता पोझिशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं पिक्सल बाय पिक्सल होतं, तुम्ही याला असं म्हणजे छोटं वर्क असतं तेव्हा असं हलवू शकता. ओके, हे जेव्हा आपण बोटाने तेवढं करता येत नाही तेव्हा आपण असं त्याची साईज वाढवली तर तेवढं असं तेवढ्या डिस्टन्सने वाढणार आहे. ओके, खाली वर वगैरे. ओके, हे तुम्हाला जेव्हा तुम्ही यूज करून बघितणार तर तेव्हा तुम्हाला समजणार. ओके, आणि जेव्हा आपण banner बनवतो तेव्हा आपल्याला त्याचा यूज जास्त पडणार आहे, तेव्हाही तुम्हाला सांगणार आहे. ओके, रिलेटिव्ह पोझिशन म्हणजे आता हे कसं असतं, आपण जेवढं साईज घेतली, जेवढा कॅनव्हास घेतला त्याच्या याच्यानुसार साईजनुसार करतो. म्हणजे हे मिडलला, या इकड राईट साईडला, हे लेफ्ट साईडला, हे टॉपच्या साईडला, हे बॉटमला, हे मिडलला, हे असं असतं. ओके, हे तेवढं यूज नाही होत. तर साईज, इथं साईजमध्ये तुम्ही इथूनही साईज ओढू शकतो. अशी जेव्हा आपण बारीक काम करतो म्हणजे डिटेलिंग, तेव्हा हे कमी पडतं आणि तुम्ही असं तुमच्या हाताने कमी जास्त करू शकता. ओके, आणि इथूनही करू शकतो, म्हणजे साईज असतं. पॅडिंग, पॅडिंग हे ऑप्शन असं आहे म्हणजे तुम्ही इथून असं म्हणजे त्या टेक्स्टला असं हलवू शकता, राईटला घेऊ शकता, लेफ्टला घेऊ शकता. हो का. ओके, हे तुम्हाला सर्व गोष्टी जेव्हा आपण banner बनवतो तेव्हा यूज करून दाखवणार आहे, तेव्हा तुम्हाला समजणार आहेत. ओके, चालते. आणि त्यानंतर आता कलर, आपल्याला टेक्स्टचा कलर बदलायचा आहे. ओके, आपण इथून कलर बदलूया, पाहू शकता तुम्ही टेक्स्टचा कलर बदलू शकता, वेगवेगळे टेक्स्टचा कलर रेड. ओके, आणि इथं ग्रेडियंट, ग्रेडियंटवर मी तुम्हाला बोललेलंच आहे, त्याच्यावर जेव्हा आपण banner वगैरे बनवतो, जेव्हा आपण प्रॉपर डिझाईनवर येतो, हा ॲडव्हान्स भाग आहे, तो आपण हे ग्रेडियंट वगैरे तुम्हाला सांगणार आहे. ओके, कसं बनवायचं काय नाही. हे कलर तुम्ही इथं बाय डिफॉल्ट देतात अगोदर, आणि ती प्लस आयकॉनवरती घेऊन आपण घेऊ शकतो. हे कलरचा विषय झाला. ओके, आणि इथं खाली तुम्हाला एक सिलेक्ट ऑल, म्हणजे तुम्ही जेवढं टेक्स्ट सिलेक्ट केलं त्याचाच कलर चेंज होणार. आपण साम्राज्याला सिलेक्ट केलं तेवढाच कलर चेंज झाला आहे. ओके, पाहू शकता. हे डन केलं, हे बॅक येऊन आपण <clears throat> texture म्हणजे असा विषय आहे, इथं तुम्ही फ्रॉम आता टेक्चर असं टेक्चर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असं इथं आयकन दिसत असेल गॅलरी, त्याला सिलेक्ट करायचं आहे. आणि जे आपण टेक्चर देतो त्याच्यातलं एखादं मी कालचं टेक्चर दाखवतो, हे टेक्चर टाकलं तर त्याच्यामध्ये येऊन जातं, म्हणजे ते आपल्या टेक्स्टमध्ये मर्ज होतं. आणि तुम्ही याला इनेबल केलं तर साईजनुसार तुम्ही ते मोठं होतं याने, आणि जर साईज कमी केली त्याचे जास्त पार्ट होतं. ओके, आपल्या अलाइनमेंटनुसार तुम्ही करून घ्यायचं, म्हणजे तुमच्या चॉईसनुसार. ओके, तुम्हाला डिलीट करायचं असेल सेमरित्या इथं डिलीटचं ऑप्शन येऊन जाईल आणि डिलीट करून टाकायचं आणि ओके करून टाकायचं. तर ऑपिसिटी म्हणजे त्या टेक्स्टच्या ऑपिसिटी म्हणजे पूर्ण जाणार निघून. ओके, तर ते तुम्हाला हळूहळू समजेल, तर मी ते दाखवतो तुम्हाला समोर जाऊन. आणि याच्यानंतर रोटेशन, रोटेशन म्हणजे काय, आपण फिरू शकतो एकरित्या. ओके, ते तुम्हाला माहितीच आहे, बेसिक बेसिक तुम्हाला एवढं तर माहितीच असेल, माहीत नसेल तरी मी सांगतोय. मास्क हा तुम्ही याला हात लावू नका, हा खूप ॲडव्हान्स लेवलचा आहे आणि तेवढं काही याचं आपल्याला आत्ताच काम पडणार नाही, हे तुम्हाला मी समोर जाऊन सांगणार आहे. ओके, तर मास्कला इग्नोर करा आणि आपण आपल्या टेक्स्टला सरळ करून घेऊ. आणि मास्क झाल्यानंतर फॉन्ट, मेन आणि इम्पॉर्टंट आपला टॉपिक म्हणजे टूल म्हणजे फॉन्ट. फॉन्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला काही फॉन्ट असे तुम्हाला पिक्सल लॅबकडून दिलेले असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला बाय डिफॉल्ट काही याच्यातले यूज म्हणजे मराठी फॉन्टला लागतात तर काही लागत नाहीत. ओके, हे म्हणजे याच्याकडून दिलेले असतात आपल्याला पिक्सल लॅब ॲप्लिकेशनकडून. आणि माय फॉन्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे आता इथं म्हणजे माय फॉन्ट म्हणजे कसं असतं की आपण जे फॉन्ट असतो ती फॉन्ट असतात. ओके, हे तुम्हाला कसे ॲड करायचे काय नाही ते मी सर्व सांगणार. ते तुम्हाला बाजूला दोन ऑप्शन दिसत असतील, एक छोटं आणि एक मोठं, फाईलचं आणि एक टी म्हणून एक दिसत. त्या टीवर जेव्हा सिलेक्ट करतो तेव्हा आपल्या आणि ज्यांना कोणाला फॉन्ट वगैरे ॲड कसे करायचे, ते एक्स्ट्रॅक्ट कसे करायचे, त्याचा आपल्या व्हिडिओ दिलेला आहे, मी फॉन्ट वगैरे सर्व दिलेले आहेत रेग्युलर तिथे आपल्या याच्यामध्ये एक व्हिडिओ टाकलेला आहे मी चॅनलवरती, त्याच्यामध्ये आपण सर्व फॉन्ट दिलेले आहेत, ते तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहून घ्या आणि फॉन्ट वगैरे सर्व डाउनलोड करून घ्या आणि आपल्या एका फोल्डरमध्ये टाकून घ्या. तर फॉन्टमध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण ते अलीकडं ऑप्शन दाबतो तेव्हा आपल्याला सिलेक्टचं ऑप्शन भेटतं, तेव्हा आपण हे असे सिलेक्ट करून फॉन्ट ॲड करू शकतो. ओके, दुसरी गोष्ट, इथं फाईल म्हणून त्याच्या बाजूला एक क्लिक करायचं, त्याच्यामध्ये गेल्यानंतर आपण फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असे फोल्डर, आता मी ही सर्व दिलेले आहेत तुम्हाला फॉन्ट त्या व्हिडिओमध्ये, तेव्हा तुम्हाला इथं काय करायचं आहे, आता इथं दिसत असतील इन्फिनिटी फॉन्ट वगैरे, DJ वगैरे, फॉन्ट इन मराठी, याच्यावर क्लिक केलं की ते पूर्ण सिलेक्ट होणार आणि सगळे फॉन्ट तुम्हाला भेटून जाणार. त्याच्यातले आता हे पाहू शकता वेगवेगळे फॉन्ट आहेत.
त्यातला ओके, तर तुम्ही पाहू शकता हे फॉन्ट. ओके, तर फॉन्टमध्ये आल्यावर सॉरी <laughs> फॉन्टमध्ये तुम्हाला हे मी फॉन्ट वगैरे ॲड कसं आणि रिसेंट म्हणजे आत्ता आपण लगेच कोणती यूज केली ते फॉन्ट दाखवतो, एवढं काही नाही. माझ्या फॉन्टमध्ये तुम्हाला जर फॉन्टचा अनेक डिटेल पाहायचा असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती एक फॉन्टचा व्हिडिओ भेटेल, ते तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला त्याच्यात सर्व गोष्टी समजतील. आणि जर जास्तच समजल्या नसतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण त्याच्यावर वेगळा अनेक व्हिडिओ आणू. ओके, माझ्या मते तर तुम्हाला समजून जाईल. तर आपण फॉन्टचं बघितलेलं आहे. फॉन्ट झाल्यानंतर स्टाईल. आजचा व्हिडिओ खूपच लेंदी होते बघा, कारण की इम्पॉर्टंट आहे. फॉन्ट वगैरे सगळं सांगत आहे मी. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईकचा आपला टास्क पूर्ण करा. 200 लाईक आपल्याला पाहिजे बरं का, त्याशिवाय आपला समोरचा व्हिडिओ येणार नाही. हा, तर चालते, तुमचं असंच प्रेम असू द्या, तुम्ही करता. पण आता आपण स्टाईलमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता बोल्ड. बोल्ड म्हणजे ते गडद होणार. आणि बोल्ड तुम्हाला सेम याच्यासारखे इथे सिलेक्टमध्ये केला, जेवढा याला पाहिजे तेवढ्या यालाच पाहू शकता. साम्राज्याला तेवढं करून बघू, तेवढं साम्राज्य नाव तेवढंच बोल्ड झालं. ओके, काढायचं असेल तर सेम रीत्या तुम्हाला ऑप्शन दिसत असेल टीवरती क्रॉस लाईन, तसंच इथं हे इटॅलिक असतं, म्हणजे आपण याला सर्व इटॅलिक म्हणजे आडवं, हे बॉर्डर लाईन. ओके, हे तुम्हाला समजलं असेल. काढायचं असेल तर तुम्ही काढून टाका. ओके, आपले कर्व, कर्व म्हणजे हे आपण तुम्ही बघितलंच असेल भरपूर जागी असं कर्व होतं वगैरे. हे तेवढं काय प्रॉपर पिक्सेल लॅबचं काम नाही करत, हे PCमध्ये वगैरे चांगलं करतो, त्याचं तेवढं काही काम पडत नाही, म्हणजे चांगलं होतच नाही ते. बॅकग्राऊंड म्हणजे कसं असतं, या टेक्स्टच्या खाली एक हे येत असतं, त्यात आपण कलर वगैरे चेंज करू शकता, पाहू शकता बघा. आणि याचा आपण लेफ्ट साईड म्हणजे इकडून कमी करू शकतो साईज, हे राईट साईडची इथून तुम्ही असं हे टॉपवरून खाली असं साईज प्रॉपर घेऊ शकतो, बॉटम साईज. ओके, आणि खाली रेशो म्हणजे असं कर्व वगैरे करू शकतो, पाहू शकता. बॅनरमध्ये तुम्ही भरपूर जागी बघितलं असेल टायटलला वगैरे वगैरे भारी दिसतं. तर आपण हे बघितलेलं आहे, ते कशामध्ये बॅकग्राऊंडमध्ये होतं, ते आपण हे काढून टाकूया. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन हे रेग्युलर आहेत, कलर आणि ग्रेडियंट बोललेलं आहे, समोर मी शिकवणार आहे. ओके, तर आपण हे काढून टाकूया. काढून टाकल्यानंतर आपल्याला इथे अलाइनमेंट दिसत असेल. अलाइनमेंटचा फायदा असा आहे, तुम्हाला मी आता एक उदाहरण दाखवतो. आपण एक हे घेऊया, मराठी विश फॉर बर्थडे, म्हणजे एक आपण काय करूया, इथून एक तुम्हाला एक समजण्यासाठी एक टेक्स्ट घेतो, म्हणजे मोठं पॅरेग्राफसारखं तुम्हाला अलाइनमेंट सांगणार आहे वगैरे. पाहू शकतो आपण एक उदाहरणार्थ थोडक्यात घेतो बरं का, कॉपी दोन लाईनीच घेऊ, ते जास्त होते ना. इथून साम्राज्यामध्ये येऊन डिलीट करून टाकलं. ओके, तर तुम्हाला असं काय दिसत असेल. अलाइनमेंटमध्ये आल्यानंतर तुम्हाला तीन अलाइनमेंट मिळते, एक लेफ्ट साईड, मिडल आणि राईट साईड. लेफ्ट साईडला दाबल्यावर सगळे टेक्स्ट एका लाईनमध्ये असे इकडल्या राईट इकडल्या येणार लेफ्ट साईड. ओके, मिडलला दाबल्यावर सगळे टेक्स्ट मिडलला येणार, तसंच सेमरित्या इकडे जाणार राईट साईडला. ओके, आणि जस्टिफाय दाबल्यानंतर म्हणजे त्या टेक्स्ट म्हणजे बरोबर त्याने घेणार. ओके, जस्टिफाय कधी यूज करायचं नाही, जस्टिफाय नेहमी बंद ठेवायचं आणि अलाइनमेंट आपल्या हिशोबाने करून घ्यायचं. ओके, अलाइनमेंट झाल्यानंतर स्पेस, स्पेस म्हणजे कसं असतं, लेटर, लेटर म्हणजे ते एक एक अक्षर असतं ना त्याच्यामधली साईज. ओके, त्या शब्दामधली. ओके, आणि वर्डमध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण शब्द हे होऊन जातो. तर आपण हे हळूहळू शिकवणार आहे, तुम्हाला जेवढं प्रॅक्टिस करशाल तेवढं समजेल. ओके, तर याला आपण कट करून टाकू. लाईन स्पेस, लाईन स्पेस म्हणजे काय, आपल्या दोन्ही टेक्स्टमधला ओळीमधला अंतर. तुम्ही मायनस केलं तर असं वर जाणार, प्लस केलं खाली जाणार. ओके, प्रॉपररित्या असं ॲडजस्ट करून घेऊ. आणि स्ट्रोक, स्ट्रोक म्हणजे काय, त्याच्या बॉर्डर लागते, तुम्ही पाहू शकता. तर आपण स्ट्रोक लावूया. स्ट्रोक लावल्यानंतर स्ट्रोक तुम्ही असं वाढवू शकता, पाहू शकता त्याचा स्ट्रोक लावलेला आहे. आणि आपण याचा कलर चेंज करून घेऊया, कलर असा पाहू शकता तुम्ही. असे भरपूर काही टेक्स्ट banner मध्ये बघितलेले असतील वेगवेगळे. हे एक स्ट्रोकचं ऑप्शन आहे, याला आपण कट करून टाकूया. ओके, ग्रेडियंट वगैरे याच्यातही दिलेलं आहे, ते सगळे ऑप्शन तुम्हाला भरपूर जागे बघायला भेटतील. पण स्ट्रोक आपण काढायचं असं इनेबल करून टाकायचं आणि ओके करायचं. शॅडो, शॅडो म्हणजे शॅडो इनेबल केला तुम्हाला त्याच्या शॅडोचे कलर भेटून जातील, व्हाईट, येलो वगैरे. ब्लॅक ठेवून त्याची ऑपिसिटी असते शॅडोची कमी जास्त. आणि हे ब्लर रेशो म्हणजे त्याचा रेशो असा गडद ठेवायचा, म्हणजे तुम्ही पाहू शकता. आणि हे तुम्हाला डिस्टन्स असतं, असा डिस्टन्स म्हणजे एक्स ॲक्सेस आणि वाय ॲक्सेस, खाली आणि वर. ओके, हे तुम्हाला समोर मी सगळं म्हणजे यूज जेव्हा आपण banner मध्ये banner बनवतो ना तेव्हा तुम्हाला याचा आणि फायदा होईल. इन्नर ग्लो आपण याचं हे काढून टाकू, स्ट्रोक काढून टाकला आपण shadow. Inner glow, inner glow म्हणजे काय, आपल्या banner च्या मधोमध जे आपण तुम्हाला हे तुम्हाला समजून सांगेल मी. तर आपल्याला याचं अगोदर कलर हे घेऊन याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, इथं आपल्याला इन्नर ग्लो, इन्नर ग्लोमध्ये आपण क्लिक करून घेऊ शकता. आणि इथं आपण व्हाईट टाकू. व्हाईट टाकल्यानंतर पाहू शकता मधामध्ये तुम्हाला असं लाईटसारखं दिसतं. तुम्ही भरपूर जागी बघितलेलं असेल, म्हणजे असं एक लुक वेगळाच येतो. ओके, तर चालतंय, आपण इन्नर ग्लो बघितलेला आहे. तर आपण इन्नर ग्लो झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, एम्बोस. एम्बोस आपलं काम करत नाही बरं का पिक्सल लॅबमध्ये चांगलं, तर ते आपल्याला यूज करताच येत नाही. आणि हे दुसरं ऑप्शन म्हणजे पर्स्पेक्टिव्ह, म्हणजे हे कसं असतं तुम्ही भरपूर जागी बघितलं असेल. आपण जेव्हा banner वगैरे इनेबल करून घ्यायचं अगोदर, इनेबल केल्यानंतर असं आपल्या याच्यानुसार बॅनरनुसार ॲडजस्ट. तुम्ही भरपूर banner मग बघितला असेल, असं आडव्या टाईपमध्ये डायलॉग असते किंवा नाव असते. ओके, हे त्या या टूलनं आपण करतो. ओके, 3D ratio म्हणजे 3D रेशोमध्ये असं तुम्ही तुमच्या याच्यानुसार पाहू शकता. एक्स ॲक्सेसने असं खालीवर होतं, वाय ॲक्सेसने असं इकडून इकडं होतं, म्हणजे साईडनं होतं. ओके, 3D text आंबूससारखंच आहे, प्रॉपररित्या काम करत नाही. इथं दाखवतं पण जेव्हा एक्सपोर्ट करतो तेव्हा होत नाही. ओके, चांगलं होत नाही. 3D shadow म्हणजे कसं असतं, आपल्या खाली टेक्स्टच्या खाली शॅडो येतो, पाहू शकतो. ओके, हे तेवढं यूज होतच नाही. रिफ्लेक्ट म्हणजे टेक्स्टचा रिफ्लेक्शन खाली पडतो, हे याचं त्यांनी पूर्ण असं प्रॉपर काम दिलं नाही, ऑपॅसिटी द्यायला पाहिजे होती, दिलं नाही, म्हणजे हे आपल्याला यूज होत नाही. तर आज आपण बघितलेलं आहे कॅरेक्टर्स पूर्ण, हे सगळे कॅरेक्टर्स बघितले. याच्यात काय अडचण असेल तर व्हिडिओ एकदा परत पहा, समजलं नसेल तर समजून सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण साईज कशी घ्यायची कॅनव्हासची वगैरे, ते सर्व साईज मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला भेटून जातील. आणि तुम्हाला वेबसाईट ते जर भेटले नाही तर भेटणारच, पण वेबसाईटवरनं कसं करायचं वगैरे तेही सांगितलेलं आहे. आणि आपला टास्क नक्की पूर्ण करा बरं का. टास्क पूर्ण झाल्यास तिथं आपला पुढचा व्हिडिओ नक्कीच येईल. मी भरपूर गोष्टी शिकवणार आहे. PC लेवलचे banner आपल्या मोबाईलमध्ये कसे बनवायचे काय नाही, आणि याच्यामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, 1,500-1,500 रुपये घेते मोबाईलच्या क्लासचे, पण आपण यूट्यूबवरती फ्री शिकवतो. तर तुमचा सपोर्ट असू द्या. भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.